नमस्कार, I twenty four Marathi news चॅनलमध्ये आपले स्वागत. आज जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ओंकार फोटो स्टुडिओ येथे विशेष कार्यक्रम संपन्न झाला. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि फोटोग्राफर एकता ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरगाव तालुक्यातील चाळीस वर्ष राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात अविरतपणे छायाचित्रण करणाऱ्या ज्येष्ठ छायाचित्रकारांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला जिल्हा सचिव रोहितजी टेके, ज्येष्ठ छायाचित्रकार चंद्रकांत कासलीवाल, हेमचंद्र भवर, रत्नाकर पिंगळे, ज्ञानदेव भोसे, अरविंद कासार तसेच तालुकाध्यक्ष अरुण कदम यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ज्येष्ठ छायाचित्रकारांच्या हस्ते कॅमेरा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ छायाचित्रकार चंद्रकांत कासलीवाल यांनी भूषविले. अध्यक्षीय सूचना सागर पवार यांनी मांडली तर अनुमोदन गणेश देवकर यांनी दिले. सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक महेश नाईक यांनी केले तर आभार प्रदर्शन गणपत देवकर यांनी मानले. या प्रसंगी फोटोग्राफर एकता ग्रुपचे सभासद आणि मराठी पत्रकार परिषदेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये कार्याध्यक्ष संजय भवर, अध्यक्ष अरुण कदम, उपाध्यक्ष प्रवीण आभाळे, संघटक गणपत देवकर, खजिनदार गणेश देवकर, सचिव ज्ञानदेव भोसे, सहसचिव सागर पवार, ऋषिकेश कासार, संजय साबळे आदी मान्यवरांचा सहभाग होता. कार्यक्रमाला ज्येष्ठ छायाचित्रकार, पत्रकार आणि समाजातील मान्यवरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. न्यूज रिपोर्टर भागीनाथ गायकवाडसह वैशालिनी कुंभ, कोपरगाव.
पावसाळ्याचे दिवस सुरू आहे आणि रस्त्याची दुरवस्था ही शब्दात वर्णण्यापेक्षा किंवा ते शब्दात बोलण्यापेक्षा ज्यावेळेस त्याचा एक फोटो तयार होतो, त्यावेळेस फोटो काढला जातो आणि जे छायाचित्र काढलं जातं त्यातून त्या रस्त्याची किंवा त्या समस्येची प्रकर्षाने जाणीव होती आणि त्यावर अंमलबजावणी होती किंवा ते जनतेसमोर येतं. असं हे सगळं आपण सर्वजण हे काम करत आहात, त्यासाठी आपणासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि विशेष म्हणजे हा कॅमेरा ज्याचं आपण आता पूजन केले, हा जरी वर्तमानामध्ये आपण हे छायाचित्र काढत असू किंवा वर्तमानामध्ये जरी आपण हे छायाचित्र संग्रहित करत असू, परंतु ते इतिहासाची नोंद घेणारे छायाचित्र असतात. म्हणजे हा इतिहासा साक्षीदार इतिहासाचा साक्षीदार आहे. एकोणीसशे अठराशे सदोतीस साली पहिल्या छायाचित्रकाचा शोध लागला छायाचित्रणाचा, आणि त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली पहिला छायाचित्रकार दिन साजरा करण्यात आला. आणि त्यानंतर जे आज आपण एकोणीसशे एक्क्याण्णव, अठराशे सदोतीस, एकोणीसशे एक्क्याण्णव आणि आज दोन हजार पंचवीस हे त हयात, म्हणजे मी परत एकदा सांगतो की वर्तमानपत्राचे आठ पानं असू द्या, दहा पानं असू द्या, सहा पानं असू द्या, पण यामध्ये जर फोटोच्या बातम्या नसतील तर त्या बातम्यांचा एवढा इफेक्ट होत नाही. म्हणजे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आपण म्हणू, नव्हे तर त्या समांतर आपण म्हणू, कारण हे समांतर चालणार आहे. आणि बऱ्याचदा हे सगळं आपण कार्य करत आहात. या कार्यासाठी आजच्या छायाचित्रकार दिनानिमित्त मी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. इथं जे आज सत्कार मूर्ती बसलेले आहेत या मान्यवरांनी आपल्या आयुष्यातले चाळीस वर्ष, कमीत कमी चाळीस वर्ष मी म्हणतो, त्यापेक्षा जास्तही असेल, तर यांनी ह्या तालुक्याचा संग्रह असेल, ह्या तालुक्यातले विविध शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, कौटुंबिक असतील, अगदी फार एखादं बाळ जन्माला आल्यापासून त्यांनी जावळ काढण्याचा फोटो काढलेला असेल, त्याच्या शिखरावर आहातच. पण या पुढील काळामध्ये आपल्या सर्व आजच्या सत्कार मूर्तींना पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, उन्नतीचं तर आहेच भगवंताच्या.